Brought to you by Tecno Spark twenty series smartphones.
I'm superhuman.
तुम्ही भ्रष्टाचारावर आणि भ्रष्टाचारांबद्दल बोलताना खूप म्हणजे एकदम जोशात येता, चांगली गोष्ट आहे. पण तुम्ही आता म्हणाल की तुम्हाला भाजपने टास्क दिला, तो टास्क तुम्ही पूर्ण केला, तुम्ही सुरुवातीला सांगितलं. पण टास्क पूर्ण करणं म्हणजे तुम्ही म्हणता की माफिया राजच्या विरोधात आहे मी, हे सुद्धा एक नेक्सस आहे किरीटजी. याला पॉलिटिकल नेक्सस म्हणतात, की ज्या पद्धतीनं आपल्या विरोधकांचे घोटाळे काढायचे, ते काढल्यानंतर ते लॉजिकल एंडला न्यायचे नाहीत. दुसरी महत्त्वाची गोष्ट, ज्यांच्याबद्दल आपण मॉरली आणि एथिकली करप्शनच्या चार्जेस लावलेत, आरोप केलेत, त्यांना आपल्यासोबत घ्यायचं, आपल्या शेजारी बसवायचं, नुसतं बसवायचं नाही, त्यांना पदं द्यायची, संविधानिक पदं द्यायची आणि अशा पद्धतीनं महाराष्ट्रातल्या लोकांच्या डोळ्यात धुळ धुळफेक करायची की बघा आम्ही आता भ्रष्टाचाराच्या विरोधात लढतोय. ह्याला मॉरल करप्शनसुद्धा म्हणतात.
प्रश्न असा आहे की तुमचं काय म्हणणं आहे ह्याच्याबद्दल?
खूप स्पष्ट आहे. It was political compulsion. नाहीतर Sharad Pawar आणि Uddhav Thackeray नी भाजप संपवलं असतं, विरोधकांना संपवलं असतं. यात यापुढे भ्रष्टाचार नाही असं भाजपचा नेत्यांनी निर्णय घेतला. आणि तो त्यावेळी मी एकच विनंती केली होती की जे झालंय त्यात कॉम्प्रोमाइज करायचं नाही, आणि म्हणून कोणतीही केस मागे घेतली नाही आहे, कारवाई सुरू आहेत. ही गोष्ट तर खरीच आहे की हा प्रश्न आमचे कार्यकर्ते पण आम्हाला विचारतात, आमचे मतदारही विचारतात, आणि त्याचं उत्तर एवढंच आहे की राजकारणात लेसर इव्हिल, नाहीतर काय झालं असतं, नाहीतर झालं हे असतं की महाराष्ट्रात त्या तिघांचं राज्य चालू राहिलं असतं, त्यांनी भाजप आणि विरोधी पक्षाला खतम केलं असतं, जेलमध्ये टाकले असते, महाराष्ट्राचा विकासच थांबला असता.
आता एकच सेकंद होतं, म्हणजे ज्यांना ज्यांना ज्यांनी ॲक्च्युअली जेलमध्ये जायला पाहिजे होतं त्यांना तुम्ही संविधानिक पदावर बसवलं
हो,
आणि ते तुम्हाला मॉरली एथिकली बरोबर वाटतं.
नो कॉम्प्रोमाइज आहे. आज मेट्रो
म्हणजे मग म्हणजे मग म्हणजे एका प्रकारे ते ब्लॅकमेलिंग झालं ना, तुम्ही आमच्यासोबत या, मग तुम्हाला जेलमध्ये नाही जावं लागणार, तुम्हाला संविधानिक पदं मिळतील.
जर त्यांना पश्चाताप झाला आणि त्यामुळे विकासासाठी, जसं आता मी मेट्रोचं सांगतो, कितीतरी तुम्हाला प्रोजेक्ट सांगतो, ते धाडधाड सगळे सुरू झाले, यापुढे असा भ्रष्टाचार चालणार नाही. हे जर परत असे भ्रष्टाचार करायला लागले तर त्याच्या विरुद्ध Kirit Somaiya परत आवाज उठवणार.
तुमच्या बरोबर असतात.
यस, हो सगळ्यांना महाराष्ट्रात तुमचे तर चॅनल सगळे महाराष्ट्र बघताय.
हे तुम्ही सगळ्यांसमोर वचन देताय.
या आत्ता पण फॉरगेट अबाउट पॉलिटिकल कंपल्सन, आत्ता पण जर कोणाचा तसं मंत्र्यांचा नेत्यांचा जर भ्रष्टाचाराचा किस्सा पुढे आला तर मी ऐकणार नाही. काल एका नेत्याने मला फोन केला, उल्हास नदी कर्जतजवळ, तिथे एका बिल्डरनी जमिनीवर आणि नदीच्या पात्रावर बांधकाम सुरू केलं. तिथल्या लोकांनी मला सांगितलं, मी ते काम बंद करायला लावलं. काल सकाळी एका नेत्याचा फोन आला, मी म्हणाले हे बघ बाबा, मित्र पक्षाचा आहे, पॉलिटिकल कॉम्प्रोमाइज मी ॲज अ कंपल्सन पार्टीने सांगितलं, स्वीकार केला, पण हा फायनान्शियल करप्शन आहे, तो बिल्डर आहे, हे मी मान्य करणार नाही. मी म्हणाल तुला ज्याला सांगायचं सांग, मी ऐकणार नाही. तर यापुढे असं कोणी त्या नेत्यांनी पण जर कम करप्शन केलं मी नाही ऐकणार.